वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
आपण सलोनीची अवस्था बघितली आहे ना?
अजूनही बघतोच की.
अगं मुद्दा तो नाहीये. हर्षदाची मेंटल कंडिशन ही काहीशी तशीच आहे आणि या सगळ्या गोष्टींनी ती जर सुधारणार असेल तर काय वाईट आहे ना?
जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. आणि बघ ना, तसे तुमच्या घरात बरेच दिवसात कुठचंही मंगल कार्य झालं नाहीये. शक्यता आहे की आपल्या लग्नाचे सनी चौघडे तुमच्या घरात आनंदाचे सूर उमटवतील.
तुम्हाला मी गेल्या वेळेसही म्हणाले होते, मला मुलीची खूप खरंच हौस होती. मी हर्षदात माझी मुलगी पाहिली, सून नाही. आणि अण्णा, जसा विचार मी हर्षदाचा करते तसा केतनचाही करायला हवा ना?
सलोनी, अगं बा कधी आलीस? मला आवाजही दिला नाहीस. सलोनी बेटा,
काकी प्लीज जरा शांत बसू देशील?
घे बा.
ह्यात थोडं विष टाकून दे.
अगं काही काय बोलतेस?
मग काय बोलू?
मी कॉल उचलत नाहीये म्हणजे मला बोलायचं नाहीये एवढं सुद्धा कळत नाही का तुम्हाला? खबरदार परत फोन केलात तर, नाहीतर पोलिसात कंप्लेंट करीन, कळलं?
हा, कोणाचा फोन होता?
पत्रकार हरीश यांचा फुक्कटची सिंपती दाखवतायत.
कसली सिंपती? तू जॉबसाठी गेली होतीस ना?
ते तर विचारू नकोस. सगळे पुरुष हरामखोर. माझ्या हातातल्या अर्जापेक्षा त्याची नजर शी. म्हणे तुमचं शिक्षण नाही, तुम्हाला कुठल्या कामाचा एक्सपिरियन्स नाही, तरी तुम्हाला मी नोकरी दिली तर मग तुम्ही माझ्यासाठी काय करू शकता? डोक्यात अशी तिडीक गेली ना माझ्या, एक सणसणीत कानफटात वाजवली आणि आली तिकडनं निघून. तिथलं कमी म्हणून बस स्टॉपवर परत एक रोड मजनू, आणि त्यात त्रास कमी म्हणून हे ग्रेट पत्रकार गिरीशचे भाऊ हरीश त्रास देतायत. काल हेच हरीश मला शहाणपणा शिकवत होते.
कसला? काल मी तुला विचारलं तर तू मला काही सांगितलं नाहीस, आता तरी सांग.
काय सांगू, तुलाही माझ्या अपयशाचे पोवाडे ऐकायचे?
तुला जर राग येत असेल तर यापुढे नाही हं विचारणार.
प्लीज तू ना. काकी, चुकले मी. अगं सततच्या अपयशाने ना थोडे खचून गेले मी. तो सगळा राग मी तुझ्यावर काढला. तू विचारतेस काय झालं, पण अगं काकी बाहेर असं काही घडतच नाही की आल्यावर तुला सांगावं की काय झालं म्हणून. मोठ्या मुश्किलीने तो हरीश भेटला, भला वाटला, पण तोही कंगाल निघाला.
अगं मग एखादा श्रीमंत बघ ना.
अगं मी त्या अर्थाने श्रीमंत नाही म्हणाले ग, ज्याच्याकडे मनाची श्रीमंती असेल ना अशा अर्थाने म्हणाले मी.
ओह, मला माफ करा, हो चुकलेच मी.
ह्या सगळ्यातून ना मला एक गोष्ट कळली, माणूस एकतर श्रीमंत तरी हवा नाहीतर शिकलेला तरी.
काय शिकलेला म्हणजे शिक्षणाला महत्व आहे, पण आजकाल तू अभ्यासात लक्ष देत नाहीस.
हो, पण आता असं होणार नाही. फक्त एकदा नोकरी मिळू दे. पण कशी मिळणार? ए काकी, काहीतरी उपाय सांग ना ग.
मी सांगितलेला उपाय तुला आवडत नाही, मग काय सांगणार?
अगं तू सांग तर खरं. हा, फक्त त्या बहिणींसमोर सरेंडर व्हायला सांगू नको, ते मला जमणार नाही.
अगं बोल ना.
आता काय बोलू? माझ्या बोलण्यातला मुद्दाच काढून टाकल्यावर मी काय बोलू?
अगं तुझ्याकडे बाकी काही आयडिया नाहीयेत का ग? एवढं तुला ते ऐकवतात आणि तू त्यांचेच पाय धरायला का सांगतेस? खरं तर ना तू आधीच घराबाहेर पडून स्वावलंबी व्हायला हवं होतंस. आज किमान मी तुझ्याकडे येऊन तरी राहिले असते. ए, तुझा तो मोहन, त्याचा नंबर मला देशील?
हो हो देईन की, न द्यायला काय झालं? पण तो किती उपयोगी पडेल हे मी नाही सांगू शकत.
अगं तुझा मुलगा आहे तो.
म्हणूनच तर माझ्या मुलाला मी नाही ओळखणार तर कोण ओळखणार?
मग ह्या कैदेतून सुटायला दुसरा काहीच मार्ग नाहीये का? सगळे रस्ते पॅक. ए काकी, ती सिया कशी होती ग?
ती ना अगं या दोन्ही बहिणी परवडल्या, पण ती म्हणजे ना अगं जगातली एकमेव छान मुलगी होती ती. तुला काय सांगू, अगं घरची सगळी जबाबदारी बघत होती ती. एका पिक्चर मध्ये सगळं कर्ज फेडलं तिने. फारच गुणवंत मुलगी होती. <laughs> अगं तू कधी आलीस?
काय चाललं होतं हे सगळं?
सियाचे गुणगान गात होती, फारच छान होती नाही का ती? हे काय, काही न विचारताच निघून गेली.
मायेची सावली.
अगं तू कधी आलीस?
काय चाललं होतं हे सगळं?
सियाचे गुणगान गात होती, फारच छान होती नाही का ती? हे काय, काही न विचारताच निघून गेली आणि गाणं गुणगुणत होती, आनंदी होती. पण बघ ना, साधी तुझी चौकशी पण नाही केली की तू कशी आहे, काय चाललंय, अभ्यास कसा चाललाय.
त्याची मी अपेक्षाही ठेवली नाही.
अगं पण
काकी,
नाही, म्हणजे मला म्हणायचं होतं, आपली एक बहीण हरवली आहे, तिचा थांग पत्ता नाही, याचं यांना काहीच नाही. ति तिच्या पैशावर मौज मांडले, पण आता तिची साधी आठवण सुद्धा नाही.
मला ह्याचं काहीच आश्चर्य वाटत नाहीये. हां, पण एक बातमी तुला माहितीये की नाही माहित नाही. ती बातमी तुला कळली ना तर तू उडशील.
कसली बातमी?
आमची प्रिय सुरेखा दीदी तिच्या शेपूट असलेल्या ह्या सायलीचं लग्न लावून देत आहेत.
तुला कोणी सांगितलं?
मला कशाला कोण सांगेल? रात्री सायली मॅडम त्या केतनशी बोलत होता ना, तेव्हा माझ्या कानावर आलं.
काय म्हणत होती?
तेवढं मी नाही ऐकलं. हां, पण लग्नाचा विषय चालू होता.
अगं पण पूर्ण नाही का ऐकायचं?
मला असा खोटारडेपणा नाही जमत. आणि गेल्या वेळीच्या भांडणाच्या वेळी जेव्हा त्यांनी आपलं बोलणं चोरून ऐकलं होतं तेव्हा मी सुनावलं होतं ना तिला. मग आता तिच्यात आणि माझ्यात फरक तो काय?
अगं तसं नाही ग बाई, तसं नाही. अगं तुला त्यांचा खोटारडेपणा पूर्ण कळला असता.
कळलाय ना, म्हणून तर त्यांच्याबरोबर नाही राहायचं असं ठरवलंय मी. फक्त एक नोकरी. मग ह्या सगळ्यांना वटणीवर आणते की नाही ना ते बघच तू. पण ती नोकरी कशी मिळणार?
<laughs> अरे आमची सकाळची सुरुवातच तुमच्या नावाने होते. हा मग कसम से. अरे जिथे बघेल तिथे तुमचा चेहरा. परवा कॅमेरा बघितला तुमचा चेहरा, टेबल बघितला तुमचा चेहरा, खुर्ची बघितला तिथे पण तुमचा चेहरा. अरे कस सच, अरे कसम से तुम्हारे सर की कसम सिपराजी. हा कसं आहे माहितीये काय, असं मी कोणाचा तारीफ करत नाही, मला आवडत नाही, मला आवडत नाही असा कोणाचा तारीफ करायला. पण ते कसं कसं आहे माहितीये काय, हा मी तुम्हाला सांगतो ना सिपराजी, ज्या दिवशी तुमचा फेस मार्केटमध्ये येईल, आय अहो इंडस्ट्रीमध्ये तुम्ही सगळा एकदम आह, मी बोलू नाही शकत सिपराजी. एक एक मिनिट, एक मिनिट, कोई तो बेवकूफ आदमी बार बार फोन करके आपला लाईन कट करतोय. हा एक एक मिनिट होल्ड करा, एक मिनिट. हॅलो,
अरे भैया मैं इंदर बोल रहा हूँ.
अरे अरे तू काहे को फोन किया? और फोन किया तो क्या मोबाइल से फोन किया? अरे गधाओ, तुझे पता है ये असा वस्तू आहे की बोलणारा आणि फोन करणारा दोन्ही पकडला जाईल, माहिती आहे?
पर भैया ऐसा कितना दिन चलेगा?
अरे का कितना दिन चलेगा? हाँ का कितना दिन चलेगा? मजा बहुत चाव से किए हो ना, तो अब जहां पे हो वहां पे दुबक के बैठो.
पर भैया किसको पता है क्या हुआ है और क्या हो रहा है?
क्या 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 बोला तू? हे बघ, बिल्ली डोले बंद करून जरी दूध पित असला ना, तिला वाटते दुनियेला दिसत नाही, पण जग सगळा बघत असते, समजला? आणि पोलीसवालांचा नाक एवढा तेज आहे, ते तुला कुठून पण शोधून काढेल. अरे मैंने तुझे पहला ही बोला था कि तेरा काम हो गया रहेगा तो वो लड़की को अंडरग्राउंड कर दे, अंडरग्राउंड कर दे, पर नाही. आता बघ, आणि तुला एक सांगतो, त्या पोरीचा जर खबर लागला ना, ती कोणाच्या हाताला लागली ना, तर तुझ्या आणि माझ्या गर्दन त्या पोलीसवाला बात करतो बेवकूफ आदमी. अब चुप काय बोल.
अरे भैया आप तो खाली डरा रहे हैं. मेरे दिमाग में तो ये आ रहा है, गए बकत जैसा अजून एक मेल पाठवतो, मी येणार नाही, कोणी शोधू नका. हाँ
हे बेवकूफ, ए अरे कौन सा मेल, कौन सा मेल की बात कर रहा है तू?
अरे गए बखत जो पेपर में न्यूज आया था तब मैंने एक मेल भेजा था कि मी परत येणार नाही, मला शोधू नका. लगेच सगळे खामोश झाले भैया.
हे राम, अरे हे सगळा शहाणपणा तुला कोणी करायला सांगितलेला? अरे पण साला तिचा मेल आयडी तुला कसा सापडला?
बस क्या भैया, पूरी लड़की हाथ में है और एक मेल आईडी समझना कौन सी बड़ी बात है
मरेगा इंदर, तू भी मरेगा और मुझे भी मरवाएगा. ए ए मुन्ना, मुन्ना मैं तेरा हाथ जोड़ता हूं, तू जहां कहीं भी है ये सब किस्सा खत्म कर आणि गावाला निघून जा. माझ्या भाव, माझ्या मुन्ना, माझ्या सोन्या, तू गाव तू गाव निकल जा, यहां का मैं संभाल लेता हूं.
भैया.
ए ज्यादा शानपत्ती मत कर, समझा ना? कौन मर रहा है? हेलो, अरे सिपरा जी, एक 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 मिनट, एक मिनट, हाँ एक एक मिनट, हाँ बोल.
कौन है भैया? क्या कोई नई लौंडी आई है क्या?
ए क्या रे, हाँ अभी एक सुन, इसके आगे अगर आइंदा मुझे फोन किया ना मोबाइल पे तो पुलिस को लेके खुद पहुंच जाऊंगा तुझे पकड़वाने के लिए, समझा? रख फोन.
हेलो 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 भैया. अरे यार फोन भी रख दिया है, शिट.
तू यहां पे क्या कर रहा है? इधर आ.
हा सर.
क्या कर रहा था?
सर ते
ते काय हमारा बात सुन रहा है फोन पे?
नाही सर.
हाँ? नहीं सर का हाँ? ज्यादा होशियार बनता है.
सर आता मी काय केलं सर?
काय केलं? जबान लड़ता है, जबान लड़ाता है.
सर आता तर चक्क माझ्या कानफाड्यात मारली का? चूक तुम्ही केली आणि प्रेशर माझ्यावर का?
ए, इतना सा ढाई फीट होके मेरे से आवाज कर रहा तू? हाँ?
मी जेवढा आहे ना तेवढी माझ्यावर देवाची कृपा आहे, त्याच्यावर तुझा बोलायचा अधिकार नाहीये.
चंदू,
तू जे केलंयस ना ते जर मी बोललो तर
तर काय करेल?
खूप ऐकलं आणि खूप सोसलं. आता जास्त करशील तर
तर काय
युनियनमध्ये जाऊन कंप्लेंट करीन.
तू युनियन मध्ये जाईल?
मुझको धमकी दे रहा है? अब तो एक काम कर, अब तू यूनियन में ही जा. हाँ जा, मैं भी देखता हूं मेरा कौन क्या बाका करता है, जा. और अभी जो बोला वो करके दिखा चंदू बाबू, करके दिखाओ. हाँ
वेडे झालात वेडे. तुमच्या यशाची नशा तुमच्या डोक्यात गेली आहे, पण ही नशा उतरवायला वेळ लागणार नाही पांडे.
पांडे काय? आता पांडे काय चीज आहे ते तुला दाखवेल. हा पांडेला चॅलेंज करते तर दाखवते.
वेडे झालात वेडे. तुमच्या यशाची नशा तुमच्या डोक्यात गेली आहे, पण ही नशा उतरवायला वेळ लागणार नाही पांडे.
पांडे काय? आता पांडे काय चीज आहे ते तुला दाखवेल. हा पांडेला चॅलेंज करते तर दाखवते. हॅलो, हा युनियन ऑफिस, हा चौधरी साहेब आहेत का? हा जरा प्लीज द्याल त्याला फोन. हा हा चौधरी साहेब, जय रामजी की. हा साहेब एक कंप्लेंट द्यायचा होता. ते माझा असिस्टंट आहे चंदू म्हणून. हा त्याला पोरीच्या लफड्यामध्ये पकडला सेटवर. हो, ज्युनियर आर्टिस्टची मस्ती करत होता. हा तर ते धमकी देऊन गेला मला. मला म्हणला मी युनियन ऑफिसला जाईल, तुमच्या कंप्लेंट करेन उलट सुलट. हा नाही येईल तो तिथे. हा त्याला लात मारून हाकलून द्या साहेब. हा साहेब, बाकी दिवाळी वगैरे? हा, अरे तुमच्या दिवाळी पाठवायच्या आहे, माझ्या लक्षात आहे. वहिनी वगैरे कसं आहे सांगा, विचारला म्हणून पांडेने. हा हा ठेवते फोन. जय रामजी की. मला नडतं काय?
कॉन्स्टेबल.
बोला साहेब.
हम्म सकाळी गुंड्यांची लिस्ट काढायला सांगितलेली, काढलीत?
हम्म, हम्म. हो साहेब.
आणा.
ठीक आहे साहेब.
हम्म यावेळी कामाचा लोड जरा जास्तच होता. हा पाकिटमार इस्माईल अजून मिळाला नाही?
नाही ना साहेब, अहो कुठे दडी मारून बसलाय काय कळतच नाही. आणि खबऱ्यांनी पण हात वरती केलेत.
हम्म ही केसी आहेच. सिया देशमुख हिरोईन.
कमिशनर साहेब डोकं खाणार आहेत. या केसमध्ये काहीच हाती लागलं नाही. आणि हो, गेल्या वेळेस त्या चंदूला आपण धरलेलं ना, दोन दिवसात खबर आणावी नाही तर. आता धमकी दिली आणि विसरून गेलात.
हो ना साहेब.
हो काय म्हणताय? अहो अशाने त्या धमकीचा उपयोग काय झाला? म्हणजे झाड लावायला खड्डा खणायचा आणि रोप लावायला विसरायचा, असं कसं चालेल? हे बघा, उद्या सकाळी तो माझ्यासमोर हजर करा त्याला.
ए काय रे?
साहेबांना भेटायचं अर्जंट काम आहे.
साहेब कामात आहेत, जे काय असेल ते मला सांग.
नाही नाही, मी त्यांच्याशीच बोलायचं आहे.
तिकडे काय गडबड चालली आहे?
साहेब चंदू आलाय.
अरे त्याला आत पाठव.
जा रे.
याला म्हणतात लक. <laughs> या या चंदू साहेब या, बसा.
नाही, मी उभाच ठीक आहे साहेब.
अहो बसा, हो बसा. जे आमच्याशी कॉपरेट करतात त्यांच्याशी आमची मैत्री होते. <laughs> बोला. हा, आपलीच माणसं आहेत, काळजी नको. बोला.
साहेब, तुम्ही सांगितलेल्या कामात मला थोडं यश आलंय.
क्या बात है, क्या बात है. स्टेटमेंट लिहून घ्या यांची.
स्टेटमेंट?
हो स्टेटमेंट, नाहीतर तुम्ही उद्या मी असं बोललोच नाही असं म्हणाल, म्हणजे आपल्या मैत्रीत फरक पडायला नको ना. <laughs> तुम्ही बघताय का? स्टेटमेंट लिहून घ्या. आज सोनियाचा दिनो, उद्या कमिशनर साहेबांसमोर छाती फुगवून उभं राहणार. अहो सहा महिन्याच्या तपश्चर्येचं फळ मिळालंय. लिहा लिहा.
बोल रे.
काय अहो आपले मित्र आहेत ते. अरे तुरे बिलकुल नाही, चंदू शेठ म्हणा किंवा साहेब म्हणा.
चंदू साहेब बोला.
साहेब, आज संध्याकाळी पाच साडेपाच वाजता पांडेच्या भावाचा म्हणजे इंदरचा फोन आला होता.
अरे पण साला तिचा मेल I D तुला कसा सापडला?
बस क्या भैया, पूरी लड़की हाथ में है और एक मेल आईडी समझना कौन सी बड़ी बात है।
मरेगा इंदर, तू भी मरेगा और मुझे भी मरवाएगा.
त्यांच्या बोलण्यावरून असं कळतं की साहेब.
ओके पुरे, बस एवढी माहिती पुरे. सही घ्या साहेबांची, आणि हो विटनेस म्हणून माझी सही घ्या.
चंदू साहेब सही.
चंदू साहेब, कुठे हरवलात?
नाही म्हणजे हे सगळं माझ्यावर तर उलटणार नाही ना?
आम्ही आहोत ना, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. फक्त ही केस संपेपर्यंत तुम्ही साथ द्यायची, साथ अर्ध्यावर सोडायची नाही, नाहीतर सदरक्षणाय खलनिग्रहणाय.
नक्की येतो साहेब.
या.
साहेब, ही आसामी जेवढी वाटते ना तेवढी दिसत नाही.
तिची बॉडी कुठे मिळाली?
घोडबंदरला, खाडीजवळच्या झाडीत तिथल्या स्थानिक लोकांनी पाहिली. गळा घोटला असावा.
कोणी?
कुणी हे आताच नाही सांगू शकत, पण उद्या सकाळपर्यंत त्याला समोर उभा करून दाखवेन.